मंडळी राम राम, काय चाललं तुम्हाला? बरं शे ना? आज ना जो ब्लॉग शे ना मंडळी, आज आपले जाणं शे बड्डेले. बड्डे कोणाचे तर बड्डे शे आपला आत्ते भाऊ ना नातना. तो बड्डे शे आपला यशवंतराव महाराज मंगल कार्यालय मध्ये. तर मग चला, आई आपलं यशवंतराव महाराज ना मंदिर. मग यशवंतराव महाराज ना मी पाय बी पडी गिदा आणि मग डायरेक्ट वणू ना भो मंगल कार्यालय मजार मजार एंट्री मारी. एंट्री मारी तर आडे आपला या आते भाऊ त्या बसेल होतात. यासनी नातनाशे, यासनं नाव शे अनिल परदेशी. खरं सांगायला काय तर मी तर मराठा पाटील शे आणि या बेलदार समाज ना शेतस, पण आमनं जो शे ना तिसरा पिढी पशी नातश जे आमना आजला आजली नाही त्यासना आईले अंडेर मानेल होतं, त्यामुळे ते आमनं प्रेमनं जिवाळानं नातं शे आणि ते खूप गर्व बाणाचे, रक्तानं नातापेक्षा जास्त जवळ नातं शे ते आमनं.
हाऊ भाऊ अनिल दादा त्यासना नातू शे, हाय त्यासनी कन्या इना चिरंजीव शे, बलता आगळा शे तो हे एकदम जबरदस्त ना. या शेत बड्डे गर्ल ना आई वडील म्हणजे अनिल दादा त्यासना चिरंजीव आणि सुनबाई, बल ती ऍक्टिव्ह जोडी शे ती. अनिल दादा वेगळाच खुश होतात, पण आज काय म्हणा त्यासना आनंदच वेगळा होता. या फोटोग्राफर शेत गणू बागुल म्हणी आपला एकदम खास दोस्त शेत बघा. आपला सटाणा ताराबाद नाकावर यासना दुकानचे स्टुडिओ शे म्हणजे एकदम भारी. मग काय पब्लिक बी मस्त जमाव घेते ना भाऊ. पुरा नातेवाईक, पुरा यशवंत नगर, पुरा जीव भावना सरा दोस्त इथे येल होता. आमने बी पूर्ण फॅमिली होती. ती पब्लिक आणि ते पावाले एक वेगळाच आनंद होता हो.
शेवट बड्डे बड्डेच राहत बरं का, आनंद आनंदच राहत. नात राव किंवा नातू राव, पण आपला घरने आपली पिढी वाढल्यानंतर ना आनंद वेगळाच राहतो. अनिल भाऊ त्यासना चेहरावर मोकळा चोकळा तो जळकी राहता. या आपला पक्का भाऊ त्या बी बसेल शेत पा म्हणली मजार पक्का भाऊली बी आमंत्रण होता ना भाऊ, मग काय विषय नाही. मग गेलं अनिल भाऊ त्यासनी आता केक कापाले, चला भाऊ म्हणे आता केकच कापी घेऊत म्हणे. मग काय केक तर कापाय घ्या, मग काही ना भाऊ फोटो काढायला सुरुवात. मग काय बहीण मेवना दाजी काही सर्वजण फोटो काढाले. चला ना तुम्ही तयारी तर करा, आम्ही म्हणू तर. खावाले बी एकशे बडकर एक आयटम होतात ना भाऊ, एकदम भारी ना. जलेबी, उसळ, मिक्स भाजी, वरण भात, तीन माले नुसतं तोंडले पाणी राहतं ना भाऊ, एकदम भारी स्वयंपाक होता ना. मी बी मग फोटोग्राफर भाऊ ना शेजारच जाईन उभा राहिलो ना भाऊ. चला म्हटलं आ ते सरा फोटो काढीच घेऊ. इकडे काय एकशे बडकर एक गिफ्ट देवाना कार्यक्रम ना, कोणी पैसा दे कोणी गिफ्ट दे, आम्ही बी जाईन उभा राहिलो ना भाऊ. तर ते आमना मोठा बंधून त्यासनी मस्त पैकी आई गेलो तर मग मी बी आत लाई गिदा घ्या म्हटलं, मग मी बी पैसा दिला भाऊ आत्मा.
सरा कॉन्ट्रॅक्टर दोस्त कंपनी एकच नंबर कार्यक्रम होता ना भाऊ. मग काय सरा दोस्त कंपनीनं अनिल भाऊ त्यासना खुशी ना ठिकाणा नव्हता ना भाऊ. मंडळी आहे आमनं शिवारचे बरं का, बागशी शिवार. या बागशी शिवार ना सरा यंग शेतकरी या आमना एकदम भारी ना. आमदाना सरपंच बी येलो होतात या आमनाचीच भाऊ बापू साहेब पालता कलाकार माणूस बी. बरीचशी मंडळी जेवणले जायला लागेल होती. यातले ओळखा का मंडळी? या श्याम भाऊन त्याच्यात आपला मांगला बाचीना ब्लॉग पाहत ना, या आपला श्याम भाऊन त्या. बाकीनी मंडळी जेवणले गई ना मग तिकडे. इकडे अनिल दादा त्यास ना सरा मित्र परिवार ना भाऊ, यांना माझा अर्धा मनाच मित्र परिवार शे सर्व. या सरा त्यासना समाज बांधव कॉन्ट्रॅक्टर सरा. मग मी जेवण ना टेबलकडे बनू ना भाऊ, आपला जीस भाऊ आडी उभा होता तथा येईन त्या जीस भाऊले बोलता इडिओ आवडतो आपला वाला. हो भाऊ सुनील भाऊशी यांना आता स्वयंपाकच बोलता बाहेर रास भाऊ तो. मग काय जरा नंबर लाई बटात ना भाऊ मांगे. खाऊ द्या रे, खाऊ द्या रे. सर्व निस्ता जेवण ना आस्वाद गिरायतात ना भाऊ.
जपाली हा जपाली त्या बाया बी आवळी आगी. दादा भाऊ आता पक्का भाऊ पक्का भाऊ ना चिरंजीव एक नंबरला बशी घेणार ना भाऊ. मग त्या बी राहतात चपाली वाकाडी. इकडे आपला बाळासाहेब काय पिंटू भाऊ काही पुरं यशवंत नगरच गेलो होता ना भाऊ. मग काय इकडे येशू बी आत देणार ना भाऊ. येशू डायरेक्ट सरपंच ना शेजारात जाई बसणार ना, काय विषय नाही. या आमना शिवारनी मंडळी दादा हो, या आमना मोठा बंधू लहान सुलतान त्यासना चिरंजीव, या आमना मित्र विजू दादा कडीवाल. या या मंडळी इकडे सर अनिल दादा त्यासना समाज बांधव बसेल होतात. आता नुसता फोटोच ना धडाका चालू होता ना भाऊ. मग आज अनिल भाऊ त्यासना आनंद गगनात मावेना असा आशा होता. एक वेगळीच मजा राहत मंडळी, एक वेगळाच आनंद राहतो शेवट. या अनिल दादा त्यासना चिरंजीव आणि दोन्ही कन्या आणि या दोन्ही जवाई, एकदम सुंदर आणि हॅपी परिवार बर का मंडळी. आणि इकडे आम्ही यशवंत नगरनी टीम बसेल होती ना मग.
आम्ही कारणीभूत तुम्हाला व्हिडिओ काढायला.
आ
तो काय म्हणून राहिला, तुम्ही कारणीभूत आहे म्हणे बहिणी आम्हाला व्हिडिओ काढायला.
मग लागतात ना. मग मी इकडे जेवणच कडे लागू ना भाऊ, माले बी भूक लागी जायला होती ना. चला भाऊ म्हटलं मग जेवणच करी घेऊ. मग मी बी मना शिवार ना मंडळी संगे बशी घेतो ना. एक नंबर स्वयंपाक होता ना, एकदम सुंदर, एकदम भारी स्वयंपाक होता ना भाऊ. मग पावानच काही काम नाही. इकडे मग श्याम भाऊ काही पिंटो येईन द्या बसेल होतात ना भाऊ. श्याम भाऊले पुरं दाबी घालेल होतं ना.
या मंडळी जेवाले एक नंबर पापड ना भाऊ, एकदम सुंदर. हाय पुरी अनिल दादानी फॅमिली, सोयरा दायरा सहित पूर्ण नातेवाईक. अनिल भाऊ त्या बोलताच खुश होतात हो, एकदम जबरदस्त ना. यासनी पुरी मंडळी नाचाडी हो, याई बाई सहित जवाई बी नाचाडात सरा नाचाडात, एक शे बळकर एक होतात ना भाऊ. मग त्या बी एकदम भारी वाटे ना भाऊ पावाले. राही जातात तुम्ही. मग आटे राहील जाईल आमना सरा यशवंत नगरनी मंडळी बटीना भाऊ जेवणले, कारण पाहुणा पै पहिले जवाडना पडतच ना हो. मग मग हाई यशवंत नगरनी टीम म्हणजे आमनी पुरी फॅमिली शे भाऊ एक प्रकारने, असे समजा ना तुम्ही. कशा पाल घेता आमना आजली आजोबा यशवंत नगर मधल्या जेवढ्या बी बाया होत्या त्या आमनाकडे कामली येत पूर्वीपासूनच. त्यासना मग त्यासले सरासले पोरी मानेल होत्यात, म्हणजे आंटरी मानेल होतात. त्यामुळे यशवंत नगर मा सऱ्या आमन्या फुया शेतीस आणि त्यासल्या जेवढ्या बी उवा शेतीस त्या आमने बहिणीच म्हणतेस आम्ही त्यासले. त्यांना अनिल भाऊ त्या आमना दाजी शेत म्हणजे आत्या भाऊ लागतस. या आमन्या फुया जेवण करायला ताटी
गण मोठा हात छे ना. ती म्हणी म्हातारी ना पा जेवण घे पा. घे माय पुरं हानी दिलं भाऊ. आता एवढं खरकट पाडशील तू.
मग काय जेवण करीन नाच आले बिलगनात ना भो सराजन मग फुल डान्स ना मग फुल एन्जॉय काय बरं का आम्ही सर्वांनी एकदम भारी वाटणं. मग काय माले बी रावाय ना नाही ना भो, मी बी जाय लागू ना नाचाले मस्त मग मग फुल एन्जॉय केला ना भो आम्ही सर्वांनी. आई वेगळाच आनंद राहत बरं का मंडळी, एक वेगळाच मजा असती. मंडळी तुमले आज ना ब्लॉग कसं काय वाटणार बरं? आज ना ब्लॉग आवडणार तर लाईक करा, सबस्क्राईब करा. मंडळी आपलं जे बी शे ते नॅचरलचे, कुठले ॲक्टिंग नाही. मग काय अनिल भाऊ त्या बी जेवण ले लागत ना भाऊ सरा याई याई अनिल भाऊ त्या बी नाची नाची दमनात आते बिलकनाथ ना भाऊ कावाले. मंडळी आज ना ब्लॉग आपण आता इथे संपाडूत मस्तपैकी. आई पूर्ण घरातली फॅमिली, अनिल भाऊ त्यासना पूर्ण घरातला नातेवाईक, कन्या जवाईन त्या एक वेगळाच आनंद होता तो. आणि बर्थडे बी जोरात सेलिब्रेशन होईल आता. मग मंडळी चॅनलला सबस्क्राईब काय का नाही तुम्ही करी घ्या ते पटकशी. मग चालेल मग मंडळी, राम राम.